नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मित्रांनो, आज नवीन ब्लॉगला सुरुवात करतो आहे. तर बघूया आजच्या या दिवसामध्ये आपल्याला काय काय नवीन पाहायला मिळते. तर गावी तर पाऊस चालूच आहे, थोडासा आता पाऊस कमी झाला आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला असं बाहेर येऊन दाखवतो आहे. आणि पाऊस पाहू शकता तुम्ही, नाही आता पडून गेलं आहे थोडंसंच आहे. तर चला बघूया आजच्या या दिवसामध्ये काय काय पाहायला मिळतं ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आम्ही पाठीमागे जातो आहे, तिकडं काय अननस आहे तो पिकला का बघायचं आहे, पिकला असेल तर मग काढायचं आहे. असं हे सगळं गावी सगळी आता मे महिन्यामध्ये अशी घाण करून ठेवली पावसाने सगळं. पात्रा बघा किती साठलं आहे. आत्या पण येते बघायला.
जातो जा. पाठी जा की.
का आणलं काय कापायला?
हा?
काय आणलं?
तू काय आणलं मला काय
मी काय आणलं? तिथे हे असेल विला वेळा बघा.
असं काय उपटून टाका.
खाली पडलाय तो. अशी आंबे उगवतात पाटे बारके बारके. तर पपई आलाय, पण बघूया वांदरांनी ठेवला तर राहील तो, नाहीतर ते वांदर हे सगळं खाऊन टाकतात शेंडा. आणि ती केळी वगैरे आहेत, पण यंदा काय पसवले नाही कुठे केळी.
गेली की काय करायचं?
इकडे आळू आहे.
हे काय पडली ना?
काय पडलंय?
अरे बिच्ची पडली, बिच्ची का पेरू? अरे पेरू काय लागला होता.
पेरू कुठे आहे हो?
हा बघ.
कोणतरी आणला नसेल.
कोण आणील?
कुठले अळू? अळू.
हा हो, बारका लागला पेरू.
लागले.
हो का, इथे एक लागला ना. हा काय, हो का, पेरू लागलाय बघा. दिसला काय?
हे काय लागलाय?
नाही गेलाय.
हा काय आत्या ते लागलाय.
इकडे पण लागलाय.
होतील नंतर. कुठं?
यंदाच लागले पेरूला हे पेरू बारके बारके. इथे पण लागले, इथे एक बारका आहे. हा बघा इथे, हा दिसला इथे, हा पेरू दिसला बारका.
हा हा, आता दिसला.
हा बघा इथे, हा बघा इथे, हा बघा दिसला हा इथे बारके बारके पेरू आहे.
हम्म. होया फोडून बघू दे म्हणा. होया फोड.
हा
हा, आता टाकला असता फोड बघून.
ऐकलं का? कुठला आहे?
तुम्ही खाल्ला नाही?
होय.
हा पोपया लावला होय.
अरे भोपळे काय एकच कुठे कुणी खाल्ला ना?
हां, खाल्लाय ना.
लागणार आहे पेरू, चांगली आहे पेरू.
चांगलं आहे ना. चला पुढच्या वर्षी येईल चांगलं तर.
हे आता लागलाय तर होतील नाही.
आता हे कुठले काटेरी झाड आहे?
ऐलू.
हळूहळू.
तर हवं का इथे अननस पडलाय खाली.
खाली जाऊ नको जरा आहे.
काय आणलंयस भाऊ?
थांब, हात घाल नको.
थांबा, मी हे आणलं, विडा आणलं.
हा मोठा आहे आत्या.
काटे आहेत त्याला.
वरती करावं लागेल पण
तुला
भाऊ वरून घे तिकडून.
इकडे खेचावं लागेल.
काटे लागतील ना.
हां,
काय वाटते, लाल दिसतोय, पिवळा दिसतोय.
पिवळा दिसतोय. हा काय पिवळा बघा झालाय.
होय ना.
हो का? हा का, हा बघा पिवळा.
वर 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 काप.
ते झाड पडणार नाही, वाकलंय ते.
कुठं कापू?
मी जातो ते, थांबा जरा.
हळूहळू.
ते देठ आहे ना.
इथं इथं.
हम्म. देठ काप. हे सगळं मग.
त्याच्या वरचं हे लावतात ना कुठे?
हे हे आहेत ना तिकडे.
हे लावतात.
हे लाव.
हां हां हां.
आता घेऊन जाऊया ना.
हे दूर काढून टाक.
तर आता हे कसं होईल?
कसे काढू?
हा ते इथे माती टाकावं लागेल काय?
थांब.
काटे लागले.
काटे आहेत. थांबा इथे.
हा ते पडेल ना खाली आता.
हं?
ठीक.
तो आता मरून जाईल.
मरून जाईल.
त्याला दुसरी फांदी नाही ना कुठली?
बघा.
डोळा फुटलाय का?
कुठे डोळा फुटतो?
हा इथे हे असं घेतो.
हा हा काय? हा ना, हा डोळा आहे ना?
कुठला?
हो का?
हम्म.
हा डोळा आहे ना?
हा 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 डोळा.
हा डोळा आहे ना?
हम्म.
हां हां.
त्याला
मला असं ठेवायचं आहे.
अजून एक येईल इथे.
तो असायला तर
इथे पण येईल ना?
तिथं
नाही नाही, इथे पण येईल ना हा डोळ्याला.
थांबा, ही काठी टाकतो काठी.
थांबा.
केळी नाही लागले.
केली नाही रे बा. थांब थांब थांब.
कापायचं आहे का?
थांब.
काय करतो? काढतो.
मग
हे डोळे आहेत काय? हे बघा, हे डोळे असतात साईडलाच.
हे पान काप.
हे नाही निघत आहे. काटेत त्याला.
किती निघाले? 5.
मोठा आहे आता.
याला काढा.
हे मोडायचं नाही, काप इथं काप.
थांब, हात काढ.
हात काढा.
ही काजू लावलीस ती बघ मधात फुटली वरती.
होय होय, सुकले ना ते बरोबर.
नाही मोडला मग त्याला काप, हे करू नको.
आता हे लावायचं ना, हे लावायचं, हे पण लावायचं, हे पण लावायचं.
ही लावायची, ही सगळी लावायची.
तो फेकलं ते.
काय ती मरण ही आहेत ना, तेच टाकून उरली ते ते टाकते.
यात डोळा काढला होता तो. आहे काय?
ती कशी लावायची आत्या? कशी लावायची?
मातीत तशी टाकायची.
ही अशी लावायची, खटा मारायचा.
ती लावायची नंतर लावूया ना.
कशाला काय करायची ही आहेत.
असू दे ना, लावूया. लावताना पण दाखवूया ना जरा. ते पण घ्या, ते बघा कधी लावायची तेव्हा लावू, नंतर लावू ना काहीतरी.
आता लावतोय.
आत्ताच लावून घ्या नाही तर.
कुर्दी आणायला लागेल मग.
आता खंती आणायला हवी, माती वाढायला हवी ना, मग त्यांना लावायला.
त्याला नंतर लावू आपण ते. आणि हे बघा, हे झाड सुकलं होतं काजूचं, सुकलेच.
हे पोपयाची झाडं किती लावला ना तुम्ही, ती बघ तिकडे लावला ना.
हे राहिलंय ना.
त्याला खालून फुटले तिथे, इथून फुटले खालून. बघूया,
ती आणला नाही गेल्या वर्षापासून.
आता ही केळी कापायला पाहिजे, ती सुकली ती.
ही पानावर
हा.
इथे एक केळी होती ती मेली.
पान का मला
आपला सॉरी, इथे काजूही होती पण मेले.
सगळं हे सुकले, खाली पडले.
ते आता मुगावर इकडे इकडे.
नाही केळी नाही ना त्या, केळी नाही ना.
नाही, ती मरीच गेली जरा. त्याचा पाणी जाते ना. हे त्याला वरच वर चालली, हे सगळं जाणार आहे खाली.
हो ना.
गेल्या वर्षी गेली इथपर्यंत तांबू लागले की इथपर्यंत, हे खालीपर्यंत.
तर चला आता आमचा झाला आहे अननस काढून, बघूया कसा आहे तो टेस्टला, चवीला.
का पिकल्याशिवाय काय?
पिकलेला नाही तो.
पण तो पिवळा झाला आहे ना, पिवळा झाला आहे ना.
हां, चला तिकडे मग मारती.
हो बघा अननस, गावठी अननस आहे ना. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आत्या काय करते. गावी मच्छर आणि किंवा चावरा असतं, म्हणजे जे बारीक चिलेट असतं, तर ते खूप चावतं पावसाळ्यातून. त्याच्यामुळे मग आत्या आता धुरी करते. तर धुरीसाठी तिने बारीक बारीक शेण्या असतात त्या अशा तुकडे तुकडे केलेले आहेत आणि आता ते असे व्यवस्थित पसरून घेते. पसरल्यानंतर मग निखारे आणणार आणि ते निखारे त्याच्यावर ठेवले की धूर येतो. म्हणजे त्याच्यामुळे जे आपल्याला चावतं, हा बघा निखारा आणला त्याने. आता तो निखारा ठेवणार, त्याच्यातून हळूहळू धूर येणार. मग चावळ जे असतं चावतं ते थोडंसं कमी होतं प्रमाण चावायचं.
तुम्ही पण प्यायलाच म्हणजे विचार केला, घरात ही लोक चहा ठेवली नसती आम्ही कसं प्यायलो?
तर असं गावी प्रत्येक ठिकाणी केलं जातं. शेण्यांचा हा उपयोग आहे इकडे गावी.
तुम्ही लोकांनी त्यांना सांगितलं का आम्ही पिणार नाही चहा, आमच्या घरात अजून प्यायलेच नाही. मग ते आता कधी रात्री ना मीठ टाकून धुवायला लागेल आधी. अगं मी आता नाही वापरायची, कधी रात्री झोपताना वापरायची ना. काय
दोनची लाईट लावून
मोरीची लाईट सांगा का? मला चार्जिंगचं बरं. मगापासून तू काय आल्या बोललीस? काळोखातच राहिली.
भेटली ना?
मोरीतली मोरीतली.
काय पाहिजे दगड?
त्या दगड. त्या काय धूप दाखवतोय?
हा हो,
धूप दाखवतोय.
मला मातीमध्ये लाईट होते ना तेव्हाच लाईट जाते, नाही जाते ते.
शेणीचा धूर.
मला जायलाच नाही भेटत मला.